महापालिका नंतर आता तयारी जिल्हा परिषदांची, महायुतीच्या भूमिकेकडे लक्ष. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकलम्. मिनी मंत्रालय म्हणून ओळख असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाच फेब्रुवारी रोजी होत आहेत. ग्रामीण पातळीवर पंचायतीच्या निवडणुकानंतर राजकीय शक्ती परीक्षा सिद्ध करणाऱ्या निवडणुका म्हणून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांकडे पाहिलं जातं. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निकालावर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असतं. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकांच्या निमित्ताने ग्रामीण भागावर राजकीय वर्चस्व कुणाचे हे स्पष्ट होणार आहे. शहरी भागात नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, महापालिकेसाठीही मतदान प्रक्रिया पार पडली. महापालिका निवडणुकांचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोपर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात देखील राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या निमित्ताने ग्रामीण भागातील नेत्यांचा देखील कस लागणार आहे. या निवडणुका एकास एक होत असल्याने जागा वाटप नेत्यांसाठी फारसी डोकेदुखी ठरणार नाही. याशिवाय काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी शक्य तिथे युती आणि जिथे व्यक्ती नाही त्या ठिकाणी mahavikasaghadi म्हणून मैत्रीपूर्ण लढती होणार असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र दुसरीकडे mahayuti देखील स्वतंत्र लढणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्या पार्श्वभूमीवर अगोदर लढायचे व जिंकलेल्यांना सोबत घेऊन युती आघाडी करायची असा फॉर्म्युला नेते राबवू शकतात. त्यामुळे महापालिका निवडणुकीपेक्षा जिल्हा परिषद निवडणुकांचं गणित वेगळं असणार आहे. फेब्रुवारी दोन हजार सतरा मध्ये झालेल्या kolhapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवेळी जिल्हा परिषदेत कोणालाही बहुमत मिळालेलं नव्हतं. त्रिशंकू अवस्थेत सुरुवातीचे अडीच वर्ष भाजपकडे अध्यक्षपद राहिलं. या निमित्ताने गेल्या अनेक वर्षाच्या इतिहासात kolhapur जिल्हा परिषदेवर भाजपची सत्ता आली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर kolhapur जिल्हा परिषदेतील चित्र देखील बदलले. राज्यात congress, shivsena आणि राष्ट्रवादी यांनी एकत्र येत दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात सत्ता स्थापन केली होती. त्याचे परिणाम जिल्हा परिषदेच्या राजकारणावरही पाहायला मिळाले. त्यामुळे kolhapur जिल्हा परिषदेमध्ये पुढच्या अडीच वर्षात काँग्रेसचे जिल्हा परिषद अध्यक्ष होते. सध्या होऊ घातलेल्या निवडणुकीत जिल्हा परिषदेत अडुसष्ट व पंचायत समित्यांच्या एकशे छत्तीस मतदारसंघात लढती होत आहेत. येथे mahayuti किंवा mahavikasaghadi झाली तर तीन पक्षातील एकाच कार्यकर्त्याला संधी मिळेल आणि अन्य पक्षांचे दोन प्रमुख कार्यकर्ते नाराज होतील, त्याचा फटका बसू शकतो. तसेच नेत्यांमधील अंतर्गत संघर्ष टोकाचे आहेत. त्यांच्यातील वाद पाहता हे नेते एकाच पक्षातील आहेत का परस्पर विरोधी पक्षातील आहेत याची शंका यावी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकंदरीत त्याचाही परिणाम जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. karveer विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी आमदार chandradeep narke आणि स्वर्गीय पी एन पाटील यांचे चिरंजीव rahul patil यांच्यामध्ये विधानसभेसाठी लढत झाली होती. त्या दोघांमध्ये टोकाचा संघर्ष त्यावेळी पाहायला मिळाला.
मात्र विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसमधून लढलेले rahul patil सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांसाठी महायुतीकडून एकच उमेदवार दिल्यास हे देखील मोठे अडचणीचे ठरणार आहे. अशा परिस्थितीत मैत्रीपूर्ण लढती व निवडणुकीनंतर आघाडी हाच एकमेव पर्याय समोर येतो. त्यामुळे सगळे पक्ष स्वबळावर लढून नंतर एकत्र येण्याची शक्यता जास्त आहे. नगरपालिका व नगरपंचायतींच्या तसेच महापालिका निवडणुकांचा परिणाम जिल्हा परिषद निवडणुकांच्या निकालावर जाणवणार आहे. अनेक तालुक्यांच्या ठिकाणी नगरपालिका आणि नगरपंचायती असल्याने त्याचा प्रभावही जिल्हा परिषद निवडणुकांच्यावर दिसणार आहे. नगरपंचायतीला डोकावलेले काही उमेदवार आता नेत्यांकडे उमेदवारीसाठी हट्ट धरणार हे देखील सत्य आहे. त्याचबरोबर बहुतेक नेत्यांच्या वास्तव्य शहरात असल्याने त्यांचाही महापालिका निवडणुकीत सहभाग आहेच. त्यांच्याही कोणा नातलग कार्यकर्ते यांना उमेदवारी नाकारल्याने तेही आता हक्काने जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी मागणार हेही स्पष्ट आहे. अशा पार्श्वभूमीवर होणाऱ्या निवडणुकांना वेगळे संदर्भ आहेत. त्याचबरोबर यापूर्वीची जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक ही तेवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी झाली होती. त्यानंतर निवडणूकच न झाल्यामुळे या काळात अनेक इच्छुक जिल्हा परिषदेच्या निवडणुकांकडे लक्ष लावून होते. त्यामुळे गेल्या चार वर्षात इच्छुकांची संख्या देखील वाढलेली आहे. साहजिकच यामुळे जिल्हा परिषद उमेदवारीसाठी स्पर्धा वाढली आहे. त्यामुळे नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. मात्र एकूणच या सर्व घडामोडींचा विचार केला तरी नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिकांच्या निकालांचा परिणाम जिल्हा परिषदांच्या निकालावर देखील जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकानंतर आता जिल्हा परिषदेच्या जोडण्या लागत आहेत. धन्यवाद.